जालना येथील आमदार अर्जुन खोतकर यांनी केलेल्या खाटीक समाजाविरोधी अपमानास्पद आणि निंदनीय वक्तव्याविरोधात इचलकरंजीमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. या निषेधार्थ हिंदू खाटीक समाजाच्या वतीने प्रांताधिकारी कार्यालयावर जोरदार मोर्चा काढण्यात आला. यावेळी आमदार अर्जुन खोतकर यांच्या आमदारकीवर तात्काळ रद्दीची कारवाई करण्यात यावी आणि त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करणारे निवेदन प्रांताधिकारी यांना सादर करण्यात आले. या मोर्चाचे नेतृत्व हिंदू खाटीक समाजाचे अध्यक्ष संतोष धोंडीराम काळगे यांनी केले. मोर्चात समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाला होता. विशेष म्हणजे या आंदोलनात मुस्लिम खाटीक समाज बांधवही मोठ्या संख्येने उपस्थित राहून सामाजिक ऐक्याचे दर्शन घडविले.
खाटीक समाजावर अपशब्द बोलण्याचा निंदनीय प्रकार जे आपल्या महाराष्ट्राचे एक आमदार अर्जुन खोतकर यांनी व्यावसायिक खाटीक संघटनेवर एक कमी लेखणी करून त्यांना अपशब्द वापरून आमच्या व्यवसायाचा एक प्रकारचा त्यांनी अपमान केलेला आहे. अशा आमदारांना जर त्यांना शासनानं त्यांना जाब विचारून त्यांनी माफी मागून हा थांबणार नाही आमचा समाज. आमचा समाज यांच्यावर वेळेवर कारवाई नाही झाली तर अखंड महाराष्ट्रातला समाज रस्त्यावर उतरणार आहे. आणि ह्या अर्जुन खोतकरांना अशा पद्धतीची शासनानं दंडात्मक कारवाई करावी, त्यांच्यावर गुन्हा नोंद करावा किंवा त्यांनी आमदारकीचा राजीनामा द्यावा. आम्ही खाटीक हा व्यवसाय प्रामाणिकपणे विश्वासानं आपला दिला, आम्ही अन्न पुरवठा करतोय साहेब. आपलं ही एक प्रकारचं आहार आहे आणि जर आमच्या आहारावर, आमच्या धंद्यावर जर कोणी आमदार असेल, प्रतिनिधी असेल, तर अशा पद्धतीची टिप्पणी करत असेल तर आम्ही अशा आमदारांचा आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्यांचा निषेध करतो.